नमस्कार, मी वास्तुतज्ञ आनंद पिंपळकर. संक्रांतीविषयी तुम्हाला मागच्या एका भागात सांगितले, पुढच्या एका भागात आपण सांगणार आहे, पण यावर्षी मकर संक्रांतीविषयीचा विशेष भाग आज मी तुमच्यापुढे सादर करतोय. ही मकर संक्रांत केवळ तिळगुळ आणि हळदी कुंकू यांच्यापुरती मर्यादित नाही, अनेक शुभकार्य, दानधर्म आणि पुण्यकर्मासाठी अत्यंत फलदायी मानली जाते आणि यावर्षी ती विशेष फलदायी आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की या वर्षीची म्हणजे दोन हजार सव्वीसची मकर संक्रांत कशी आहे, ती कशावर आली आहे, या संक्रांती देवीचं वाहन काय, वस्त्र आहे आणि स्वरूप कसं आहे, उत्तरायणाचा प्रारंभ कधी होतो आणि येणाऱ्या वर्षासाठी कोणते शुभाशुभ आपल्याला संकेत मिळणार आहेत आणि पुढच्या भागांमध्ये आपण कोणत्या राशीनं काय दान करावं हे पण पाहणार आहोत. अर्थात हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला आवडला तर सर्वांना शेअर करा. पण तत्पूर्वी आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. मकर संक्रांत म्हणजे काय, तर सूर्य जेव्हा धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो त्या दिवशी मकर संक्रांत साजरी केली जाते. हा दिवस म्हणजे खरं तर उत्तरायणाचा प्रारंभ असतो. प्रकाशाकडे आपण वाटचाल करतो, शुभतेचा, उन्नतीचा आणि सकारात्मक ऊर्जेचा आणि काळ्या दिवसांपासून सूर्य उत्तर दिशेकडं सरकू लागतो. म्हणजेच काय होतं तर आता जी रात्र मोठी होती ती कमी होते आणि दिवस मोठा होऊ लागतो. म्हणूनच हा काळ मांगलिक शुभ कार्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. यावर्षी बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सूर्य मकर राशीत प्रवेश करतोय. साधारणपणे दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांनी हा प्रवेश करतोय. त्यामुळे ह्याचा जो महापुण्य काळ आहे तो दुपारी तीन तेरापासून चार अठ्ठावन्न म्हणजे जवळजवळ एक तास पंचेचाळीस मिनिटाचा आहे. मग या महापुण्य काळामध्ये काय केलं पाहिजे असा तुम्हाला प्रश्न पडला तर तुम्हाला सांगतो, दुपारी तीन तेरा ते चार अठ्ठावन्न या महापुण्य काळामध्ये तुम्ही जर स्नान केलं, त्याच वेळेस तुम्ही दान केलं, तुम्ही कोणताही जप केला, उपासना केली, पूजा अर्चा केली, ह्या सर्व गोष्टी या अत्यंत फाय फलदायी होणाऱ्या ठरतील आणि फलदायी होणाऱ्या मानल्या जातील. खूप वर्षानंतर एक दुर्मिळ योग या दिवशी आलाय हे असं म्हणण्यामागं दोन कारण आहेत. एक म्हणजे षट्तीला एकादशी आहे, म्हणजे एकादशी आहे या संक्रांतीच्या दिवशी, आणि त्याचबरोबर सर्वार्थ सिद्धी योग आणि अमृत सिद्धी योग असे दोन उत्तम योग या दिवशी जमून येत आहेत. अर्थातच एखादी गोष्ट अशा योगांमध्ये जेव्हा निर्माण होते त्यावेळेस त्या दिवशी केलेलं कार्य हे त्रिगुणातीत म्हणजे अतिशय वाढतं किंवा शतपट फळ देतं. आणि तुमच्या जीवनामध्ये जर अपयश येत असेल, तुमच्या जीवनात कुठली आपण म्हणतो संक्रांत येत असेल, तर या कालखंडामध्ये तुम्ही ती दान धर्माद्वारे तुमची पीडा हरण करू शकता. संक्रांत जी येते ती ज्या वाहनावर येते, तिच्या हातात काय असतं, याच्यावरनं वर्षभराचं फळ सांगितलं जातं. किंवा एखादी गोष्ट संक्रांत त्यावर येते म्हणजे त्या गोष्टी महाग होतात किंवा त्याबद्दल त्रास निर्माण होतो, असा एक जनरल समज आहे. दोन हजार सव्वीससाठी संक्रांत देवीचं जे मुख्य स्वरूप आहे, वाहन आहे, ते आहे वाघ. उपवाहन आहे घोडा. यावेळेस संक्रांती पिवळे वस्त्र घेऊन आलेली आहे आणि तिच्या हातामध्ये गदा आणि फुलांची जाळी आहे. हिची अवस्था ही बसलेली आहे, वय कुमारिका आहे, भोजनासाठी पायस आहे आणि ही पूर्वेकडून पश्चिमेकडे जातीये. तिची दृष्टी ईशान्येकडे आहे. ती या दिवशी वार जो आहे बुधवार आहे, नक्षत्र आहे अनुराधा, गंधद्रव्य आहे कुंकुम आणि भोजन पात्र आहे चांदी. अर्थात या स्वरूपावरनं मिळणारे संकेत काय असतील तर या गोष्टी महाग होतील किंवा या गोष्टींवर संक्रांत येईल. हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे, माहिती करता मी तुम्हाला सांगितलं. यानुसार काय होईल तर सरकार आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल ठरणार आहे. या ज्या वस्तू तुम्हाला सांगितल्या, कुंकू, चांदी, यांच्या किमती या तुलनेमध्ये स्थिर राहतील, कदाचित वाढतीलही. जनतेच्या आरोग्यात सुधारणा होईल, देशांमध्ये संबंध सौहार्दपूर्ण राहतील आणि अन्नधान्याच्या साठ्यात वाढ देखील होईल. संक्रांती देवीने जे वस्त्र, अलंकार किंवा अन्न स्वीकारलेलं असतं त्या संबंधित वस्तूंवर वर्षभर काही परिणाम दिसतो असं मानलं जातं. त्यामुळं पिवळे कपडे, पिवळ्या वस्तू, पिवळं धान्य यावरती थोडासा त्रास होण्याची शक्यता मानली जाते. देवीने पायस भक्षण केलंय, तिनं पिवळं परिधान केलंय, म्हणजे याचाच अर्थ पिवळ्या वस्तूंमध्ये चढउतार होतील. आणि म्हणूनच बऱ्याच ठिकाणी आपण ह्या रंगाचं वस्त्र वापरू नये असं सांगतात, किमान त्या दिवशी तरी वास वापरू नये. म्हणजे आवर्जून जर मकर संक्रांती जर संक्रांती पिवळ्या पदार्थात त्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे वापरू नका. दुग्धजन्य पदार्थांशी संबंधित ती परिणाम करते म्हणून त्या दिवशी दूध पिणं, खिरीचं सेवन करणं हा ह्या टाळल्या पाहिजेत. आणि अर्थातच या सगळ्या स्थानिक परंपरेनुसार आचार विहार विचार असतात, त्यामुळं या गोष्टी सांगितल्या. तुम्हाला जर करायचं तुम्ही करू शकता. मकर संक्रांतीला काय करावं तर स्नान, सूर्यनारायणाला अर्घ्य देणं, सूर्यपूजा करणं, जपध्यान उपासना करणं, गाईला चारा गवत घालणं आणि सवाष्णींना किंबहुना कोणत्याही स्त्रीला हळदी कुंकू देणं, तिळगुळ वाटप करणं, वसाव्रत भरणं, दानधर्म करणं. अर्थातच मकर संक्रांत हा पुण्यसंचयाचा दिवस मानला जातो. दान केल्यानं पापक्षय होतं, धनवृद्धी होते आणि आरोग्याचे लाभ देखील होतात. दानासाठी सगळ्यात छान वस्तू कुठल्या असतात? तीळ, गुळ, तिळाचे पदार्थ, धान्य, डाळी, तांदूळ, वस्त्र, नवीन भांडी. गायीसाठी दान, गोदान किंवा गोशाळेत मदत आणि शक्य असेल तर भरपूर अन्नदान.
राशीनुसार तुम्हाला जर दान काय करावं या संक्रांतीच्या दिवशी हे ऐकायचं असेल तर त्यासाठी मी तुम्हाला पुढचा भाग सांगणार आहे. प्रत्येक राशीसाठी विशिष्ट दान या संक्रांतीच्या दिवशी जर केलं तर तुमचे ग्रहदोष कमी होऊन सुखसमृद्धी वाढेल. यासाठी तुम्ही पुढचा भाग जरूर बघा, ज्यामध्ये राशी आणि दानं सांगितली जातील. संक्रांतीचा हा उत्सव तीन दिवसाचा आहे. जसं की तेरा तारखेला जानेवारीला, तेरा जानेवारीला भोगी आहे. उष्ण पौष्टिक पदार्थ, खेंगाड मेंगाडची भाजी, तीळ लावलेल्या भाकरी या दिवशी खायच्यात, बाजरीची भाकरी अर्थात. चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे, तिळगुळ, हळदी कुंकू, दानधर्म हे करायचे. आणि पंधरा जानेवारीला किंक्रांत आहे, म्हणजे या दिवशी काहीच करायचं नाही. काही ठिकाणी देवी पूजा, शुभकार्य देखील टाळलं जातं. हळदी कुंकाचं आध्यात्मिक महत्त्व तुम्हाला माहिती आहे. आपण वाण दान करतो, म्हणजे दे वाण गे वाण. हळद सौभाग्याचं प्रतीक, कुंकू शक्तीचं प्रतीक. एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीला हळदी कुंकू लावणं म्हणजे एकमेकींनी एकमेकींच्या आदिशक्तीला वंदन करणं, कृतज्ञता आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रसार करणं. यामुळे घरामध्ये शांती, सौभाग्य आणि सकारात्मकता वाढते. या दिवशी नवीन सुनेला किंवा जो आपण एरवी काळा रंग अशुभ मानतो तो या दिवशी घरातल्या सुना, मुली आणि सर्व मंडळी काळा रंग बिनधास्त वापरू शकतात. हलव्याचे दागिने घालून फोटो काढण्याची देखील प्रथा असते. नव्या सुनेने वौसा घेण्याची ही पद्धत असते. प्रत्येक ठिकाणी आपल्या पद्धतीने आपापल्या परंपरेनुसार हा सण साजरा केला जातो. तुम्ही कसा साजरा करता हे जरूर कमेंटमध्ये सांगा आणि पुढच्या भागामध्ये राशीनुसार संक्रांतीला कोणतं महादान करावं ते जरूर ऐका. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला ओम साईराम. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.